नमस्कार, आपण पाहता Hirkani news. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
हिंगणगावमध्ये धाडसी चोरी, गावकऱ्यांमध्ये खळबळ. हिंगणगाव गावात काल मध्यरात्री झालेल्या धाडसी चोरीच्या घटनेने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. अज्ञात चोरट्यांनी गावातील मुख्य रस्त्याजवळ असलेल्या एका घरात घुसून रोकड आणि दागिन्यांसह सुमारे तीन पॉईंट पाच लाखाचा मुद्देमाल लंपास केला. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार चोरीच्या वेळी घरातील मंडळी गावाबाहेर लग्न समारंभासाठी गेलेली होती. ही संधी साधून चोरट्यांनी मागच्या दरवाजाची कडी तोडून घरात प्रवेश केला. कपाटे फोडून त्यांनी सोन्याची दागिने, चांदीची भांडी व रोकड रक्कम चोरून नेली. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून श्वान पथक व फिंगरप्रिंट तज्ज्ञांना बोलवण्यात आलं आहे. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं जात आहे. पोलीस निरीक्षक श्री कांबळे यांनी सांगितलं की ही चोरी अतिशय नियोजित पद्धतीने करण्यात आली आहे. आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतील असं त्यांनी सांगितलं. दरम्यान या घटनेमुळे हिंगणगाव परिसरात भीतीचे वातावरण पसरलं असून नागरिकांमध्ये पोलीस गस्त वाढवण्याची मागणी केली जात आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.